नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. I P एलच्या प्रत्येक सीझनमध्ये दिग्गज खेळाडू कसं प्रदर्शन करतात याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. त्याशिवाय कुठला नवा खेळाडू लक्षवेधी कामगिरी करणार याकडेही फॅन्सचं लक्ष असतं. यंदाच्या सीझनमध्ये रियान पराग असाच एक प्लेअर आहे. मागच्या दोन सीझनपासून त्याची चर्चा आहे. खेळापेक्षा वादांसाठी रियान परागची जास्त चर्चा झाली. त्याला ट्रोल करण्यात आलं, त्याच्यावर टीका देखील झाली. पण I P L दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये रियान पराग त्याच्या खेळामुळे चर्चेत आहे. आजारपणाशी झुंज देत दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रियान पराग एक सुंदर इनिंग खेळला. भाजपाने नवनीत राणा यांना अमरावतीमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. मात्र त्यांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी कडाडून विरोध केला आहे. त्यांचा विरोध कायम असून आज दुपारी ते महत्त्वाची पत्रकार परिषद घेणार आहेत. सुरुवातीपासून बच्चू कडू यांनी नवनीत राणांविरोधात भूमिका घेतली होती. आता भाजपाकडून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. बच्चू कडू आणि राणा दाम्पत्यामधील वाद सर्वश्रुत आहे. मागील काळात रवी राणांनी बच्चू कडूंवर आरोप केले होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्याचा वचपा काढण्यासाठी बच्चू कडू तयारीत आहेत. भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजा मुंडे आज अंबेजोगाईच्या दौऱ्यादरम्यान मोठी घोषणा केली. बीड जिल्हा असा आहे तसा आहे, मी ओळख पुसून टाकणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये दहा हजार लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. मी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने जमीन देखील द्यायला तयार आहे. जिल्ह्यामध्ये एखादं मोठं चांगलं मेडिकल कॉलेज व्हावं असं माझं स्वप्न आहे, असं मोठं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं. आपले वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी अंबेजोगाईसाठी खूप काही दिलं आहे, म्हणून आपण लोकसभा निवडणुकीसाठी उभे आहोत. मात्र आपण आजच अर्धी लढाई जिंकली असं देखील ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीआधी बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता गोविंदा आहुजाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज दुपारी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत गोविंदाने शिंदे गटात प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीमध्ये गोविंदाला स्टार प्रचारक म्हणून शिंदे यांनी जबाबदारी दिली आहे. या पक्षप्रवेशावरून ठाकरे गटाने एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला. भाजपाने केलेल्या टीकेचा धागा पकडत ठाकरे गटाकडून ट्विट करत शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे.